विनंती, आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं. सन्माननीय जुबेर मुजावर, माजी नगरसेवक जुबेर मुजावर यांना विनंती, आपण पुढे यायचं. युवक नेते उद्योजक उल्हासदादा धायगुडे पाटील यांना विनंती आहे की आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं. त्यानंतर बुद्याळचे सरपंच श्रीमंत गवंडे यांना विनंती, आपण पुरस्कार स्वीकारण्यासाठी पुढे यायचं. व्हाईस चेअरमन सन्माननीय विश्वनाथजी चव्हाण साहेब, आपणास विनंती, आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी यायचं आहे. कोळा अर्बनचे संस्थापक आप्पासाहेब सरगर कोळा यांना विनंती, आपण पुढे यायचं आहे. हनुमंत गावचा सरपंच दीपालीताई खांडेकर यांना विनंती, आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. सन्माननीय प्रशांत मालेकर यांना विनंती, आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी यायचं आहे. त्यानंतर चिनके ग्रामपंचायतीचे उपसरपंच सन्माननीय मोहन ज्ञानेश्वर मिसाळ यांना विनंती, आपण आपला प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. सावेगावचे युवक नेते ज्ञानेश्वर दादा इंबडे यांना विनंती, आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. सन्माननीय बाळासाहेब झपके यांना विनंती, आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. त्याचबरोबर सन्माननीय बाळासाहेब झपके यांना विनंती, आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. लोणारी समाजाचे नेते सन्माननीय संतोष करांडे यांना विनंती, आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. सोनलवाडीचे सरपंच महादेव बुरुंगले यांना विनंती, आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. ज्येष्ठ नेते सन्माननीय सुरेश काका चौगुले यांना विनंती, आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. उद्योगपती संजयजी शेळके यांना विनंती, आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. ज्यांनी प्रवेश घेतलाय त्यांनी पाठीमागे चला, माझी विनंती आहे. युवक नेते वाटंबरे सुभाषजी पवार यांना विनंती, आपण पुढे यायचं आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ नेते मच्छिंद्र मिटकरी यांना विनंती, आपण पुढे यायचं आहे. सन्मान्य सतीशजी मोठे यांना विनंती, आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. सन्मान्य अतुलजी गावडे यांना विनंती, आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. ग्रामपंचायत सदस्य सन्मान्य दिलीपजी कोळेकर यांना विनंती, आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे.
सर्वात महत्वाचं नाव म्हणजे बनकर आबाचा नातू जय बनकर यांचा प्रवेश होतोय. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
जय बनकर यांचाही प्रवेश या ठिकाणी जाहीर होतोय. तिप्पेहळी गावचे सरपंच तानाजी नरळे यांना विनंती, आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचंय. ग्रामपंचायत सदस्य घेरडी यशवंत मेटकरी यांना विनंती, आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी यायचंय. सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य एखतपूरचे ज्ञानेश्वर इंगोले यांना विनंती, आपण पुढे यायचंय. युवा नेते आनंदा मेटकरी, डाळिंब व्यापारी अण्णासाहेब इंगवले, तसेच हनुमंत गावचे ज्येष्ठ कार्यकर्ते तात्यासाहेब खांडेकर, तिसंगीचे सन्माननीय अशोकजी पवार, सन्माननीय हरिभाऊ सरगर सन्मान्य डॉक्टर विजय वालेकर यांना विनंती आहे. डॉक्टर अक्षय शिंगाडे यांना विनंती, आपण पुढे यायचं आहे. सन्माननीय धनाजी भानुदास पंढरे यांना विनंती, आपण मंचावरती यायचं आहे. सन्मान्य तानाजी वालेकर यांना विनंती, आपण पुढे यायचं आहे. सन्मान्य दत्ता वाघमारे यांना विनंती, आपण पुढे यायचं आहे. सन्मान्य संजय किसन इंगोले साहेब, सरपंच वाकी शिवणे यांना विनंती, आपण पुढे यायचं आहे. विष्णू धोनीराम राजगुरू, व्हाईस चेअरमन, माऊली विकास सेवा सोसायटी, नरळेवाडी यांना विनंती, पुढे यायचं आहे. श्रीकांत भागवत हंबीरराव, माजी सरपंच, वाकी शिवणे. सन्मान्य रिशाद लाला मुलानी, प्रगतशील बागायतदार, वाकी शिवणे.